नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला झटपट अशी रताळ्याची खीर करून दाखवणार आहे. रताळा आपल्या शरीराला खूप लाभदायक आहे. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, जे बटाटे खाऊ शकत नाही, तर त्यांनी रताळ्याचं सेवन करणं अतिशय उत्तम आहे. फ्रेंड्स, रताळ्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह, खनिज आणि फायबर आहे. ज्यांना पचनाचे विकार आहेत त्यांनी रताळ्याचे सेवन करणं खूप फायदेशीर ठरतं. आणि फ्रेंड्स, तर अशा प्रकारची रताळ्याची म्हणजे जनरली उपवासालाही चालू शकते, तर अशी ही खीर मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण प्रथम पाहून घेऊया. तर फ्रेंड्स, प्रथमतः मी इथे रताळ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आणि हे काप मी जवळजवळ 1 तास उन्हामध्ये ठेवलेले आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी माझ्या सासूबाईंनी म्हणजेच आमच्या आईने मला सांगितलेली आहे, ती अधनमधनं बनवायची. आणि आज बाजारातून रताळी आणली तर म्हणजे मुलांचं असं म्हणणं होतं की मम्मी, आईने सांगितल्याप्रमाणे रताळ्याची खीर आम्हाला बनवून दे. तर फ्रेंड्स, हे जवळजवळ 300 ग्रॅमच्या आसपास ही रताळी आहेत. ही मी स्वच्छ धुवून सोलून आणि असे हे पातळ काप केलेले 1 तास उन्हामध्ये ठेवलेले. उन्हामध्ये ठेवण्याचं कारण असं होतं की आपण हे रताळं जेव्हा खीर बनवताना टाकतो तेव्हा उकळीबरोबर ते फुटतात आणि ते व्यवस्थित खायला मिळत नाही, पूर्ण स्मॅश होऊन जातात. म्हणून थोडंसं एक वेगळ्या रताळ्याची चव ही खिरीमध्ये मिळण्यासाठी ही रताळ मी 1 तास थोडंसं उन्हामध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतर इथे मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. साखर वापरत नाही इथे. माझ्या मोस्ट ऑफ गोड पदार्थामध्ये मी गुळाचाच वापर करते. तर तुम्हाला चवीनुसार किती गोड हवा आहे, कारण रताळ गोड असतं, जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तुम्ही त्याप्रमाणे गूळ वापरू शकता. फ्रेंड्स, इथे वेलचीची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. त्यानंतर एक मोठा चमचा मी तूप घेतलेलं आहे, प्युअर घी म्हणतो आपण, साजूक तूप. आणि त्यानंतर इथे एक मोठा नारळ घेतलेला आहे, त्याचं मी दूध काढून घेतलेलं आहे. तुम्ही ऑप्शनला आपलं डेअरीचं दूध, नॉर्मल जे दूध असतं गाई म्हशीचं, तेही वापरू शकता. मी इथे नारळाचं दूध घेतलेलं आहे, ह्याच्यानेही उत्कृष्ट टेस्ट येते, आम्ही ह्याच्यानेच बनवतो. आणि नंतर इथे ड्रायफ्रूट्स घेतलेला आहे, बारीक छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत बदामाचे वगैरे. आणि त्याच्याचबरोबर मी थोडीशी ड्रायफ्रूट्स पूर्ण पावडरही करून घेतलेली आहे, थोडंसं जाडसर. तुम्हाला गार्निशिंगसाठी केसरचा वापर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. माझ्याकडे आज अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे केसर वापरलेलं नाही. सो फ्रेंड्स, वेळ वाया न घालवता आपण ही खीर कशी बनवायची ती पाहूया. फ्रेंड्स, इथे फ्राय पॅनमध्ये मी प्रथम हे तूप घालते.
आता ह्याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूटची जी पावडर करून घेतलेली ती आणि बेदाणे वगैरे घेतलेले आहेत ते मी थोडंसं परतून घेते. त्यानंतर वेलची पूड टाकते. नंतर आपण घालूया हे जे नारळाचं दूध काढलेलं आहे ते. मंद आचेवर आपण हे थोडंसं ढवळून घेऊया आणि ह्याच्यासोबतच इथे मी गूळही घालते. फ्रेंड्स, आता माझ्या घरात जवळजवळ 5 ते 6 माणसं आहेत, त्या मापानेच मी बनवते आणि आपण कधीतरी असं गोडधोड बनवतो आणि मग ते मुलांना आवडतं, तर त्या 5 ते 6 माणसाच्या प्रमाणाप्रमाणे मी बनवते. तुम्हाला जर जास्त माणसाचं बनवायचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही साहित्य घेऊ शकता. आता हे गूळ विरघळेपर्यंत मी असंच थोडंसं ढवळून घेणार आहे आणि एक उकळी येता येता ह्याच्यामध्ये मी ही जी रताळीचे काप करून ठेवलेले आहेत हे पण टाकते. फ्रेंड्स, आता ह्याच्यामध्ये आपण हे रताळ्याचे काप जे आहेत ते सोडणार आहोत. 2-3 उकळीमध्येच हे रताळं शिजणार आहे. हे आता असंच मंद आचेवर उकळू द्यायचं आणि असं मधनं मधनं ढवळत राहायचंय. फ्रेंड्स, ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे म्हणजेच बद्धकोष्ठता, त्यांनाही रताळाचं सेवन करणं खूप लाभदायक होणार आहे. रताळ्याच्या खिरीच्या व्यतिरिक्त रताळं थोडंसं मीठ टाकून तुम्ही बॉईल करूनही खाऊ शकता, उकडूनही खाऊ शकता. रताळ्याच्या तुम्ही पुऱ्या बनवू शकता आणि एक ना अनेक असे रताळ्याचे वेगवेगळे फायदे आहेत, वेगवेगळे त्याच्या रेसिपीज आहेत. आपण जसं जसं मला बाजारात जर जेव्हा रताळी मिळतील त्याप्रमाणे मी प्रयत्न करेन की तुम्हाला अजूनही ह्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवून दाखवेन. फ्रेंड्स, आता बऱ्यापैकी एक सुगंध येतोय आणि खूप उकाळ्या सुटलेल्या आहेत. तर एक 10 मिनटं आपल्या रताळं शिजेपर्यंत आपण हे असं ढवळत राहूया. एक 10-15 मिनटामध्ये माझ्या मते हे रताळं शिजणार आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. मध्यम आचेवर ठेवलेलं आहे मी हे. तर फ्रेंड्स, आता आपली रताळी शिजलेली आहेत. मी स्टिकमध्ये ही रताळी टोचून बघितलेले आहेत आणि छान असं कन्सिस्टन्सी झालेली आहे.
सो एका 10 मिनिटातच झालेली आहे माझी ही खीर. मी आता गॅस बंद करते फ्रेंड्स. तर मंडळी, अशा प्रकारे आज ही बनवलेली रताळ्याची खीर आपली रेडी आहे. फ्रेंड्स, झटपट फक्त थोडीशी तयारी करण्यासाठी वेळ गेला, पण तरी 10 ते 15 मिनिटात आपली ही खीर रेडी झालेली आहे. फ्रेंड्स, मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडलेला असेल. आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.